लातूर शहरातील सर्वच होर्डिंग्ज काढा म्हणणं मनपाचे अन्यायी धोरण, अधिकृत जाहिरात एजन्सीधारकांचे पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण. अनधिकृत व अधिकृतसह जाहिरात एजन्सीधारकांना नोटीस बजावणं व मालमत्ताधारकांवर गुन्हे दाखल करणे हे चुकीचे. होर्डिंग्जबाबत न्यायालयात 3 जुलै रोजी सुनावणी. लातूर शहरातील अधिकृत आणि अनधिकृत होर्डिंग्जचा विचार न करता लातूर महापालिकेने सरसगट सर्व मालमत्ताधारक व जाहिरात एजन्सीधारकांना होर्डिंग्ज काढण्यासाठीच्या नोटिसा बजावल्या आणि गुन्हे दाखल केले. हे अत्यंत चुकीचे व अन्यायी धोरण आहे. मनपाने अधिकृत जाहिरात एजन्सी धारकांच्या परवान्याचे नूतनीकरणाचे प्रस्ताव एका रात्रीत रद्दबातल ठरवले असून पुन्हा नूतनीकरण प्रस्ताव आणि स्ट्रक्चरल ऑडिट मनपाकडे सादर करावेत असे परिपत्रक काढले आहे आणि दुसरीकडे अधिकृत असलेल्या शहरातील होर्डिंग्ज काढण्यासाठी मोहीम सुरू ठेवली आहे. सदरची कार्यवाही थांबवण्यात यावी अशी मागणी आज 21 जून रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान महात्मा गांधी चौक येथील रसिका हॉटेल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जाहिरात एजन्सी धारकांनी संयुक्तरित्या मनपा व शासनाकडे केली आहे. या पत्रकार परिषदेला netizens media services Ajay Borade Patil, Vishal ads Vikas Barude आणि इनेटिव्ह मीडियाचे योगेश गुंडावार आदी जाहिरात एजन्सीधारक आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट निलेश मुचाटे यांची प्रमुख उपस्थिती होती.